मराठा आरक्षण प्रश्नी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत निवेदन सादर केलं. तसेच मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीत विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावण्यात येईल. तेव्हा आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री शिंदेंनी दिलं. मात्र मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे. विधानसभेत बोलताना एकनाथ शिंदेंनी म्हटलं, मागासवर्ग आयोग महिन्याभरात आपला अहवाल सादर करेल. त्यानंतर अहवालाचं अवलोकन करण्यात येईल. हा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीत विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. हे आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही. यावर मनोज जरांगे पाटील म्हणाले, मागासवर्गीय अहवाल फेब्रुवारीत येण्याबाबत आम्ही अनभिज्ञ आहोत. मागासवर्गीय अहवालाची मागणी आम्ही आता केली नाही, कारण त्यात खूप शंका आहेत. मागासवर्गीय अहवालानंतर आरक्षण एन टी आणि व्हीजीएनटी सारखं न्यायालयात टिकेल की नाही, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. हे आरक्षण टिकणार नाही, कारण ते पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडते. पुन्हा मराठ्यांचा घात होणार आहे. त्यामुळे चोवीस डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण द्यावं. फेब्रुवारीची कालमर्यादा आम्हाला मान्य नाही. चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण दिल्यास आंदोलन पुकारण्यात येणार, असा इशारा जरांगे पाटलांनी शिंदे सरकारला दिला आहे.